व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या दीपोत्सवाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हा सर्वांसाठी भरभराटीचं जावो. आरोग्य आणि हेल्थ वेल्थ हे सगळंच तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळावं ही त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी मनोमन प्रार्थना. मित्रांनो, दिवाळी आनंदात साजरी करा. विशेषतः फटाके फोडत असताना आपल्या लहान मुलांकडे जातीने लक्ष द्या बरं का. कुठलीही अप्रिय घटना घडू नये यासाठी सावध रहा, सतर्क रहा, दिवाळी एन्जॉय करा. तर आज अभ्यंग स्नान झालेले आहे, सगळेजण खुश असतील, घरामध्ये छान छान पदार्थ बनवले गेले असतील, नाश्ता पण झाला असेल सगळ्यांचा. आज गोड जेवण वगैरे आजपासून धमाल चालू होणार आहे सगळीकडेच. प्रत्येक घरामध्ये आनंदाचं उधाण आलेलं असणार आहे. मात्र अशातही काही जण असे आहेत की जे अजूनही विवंचनेत आहेत, दुःखात आहेत. कोण? तर marathwada तला तो बळीराजा आणि त्याची लेकरं. अतिवृष्टीमुळे झालेलं अतोनात नुकसान अजूनही भरून निघालेलं नाहीये. मात्र आपण त्यांच्यासाठी त्यांची दिवाळी गोड करण्यासाठी मनापासून प्रयत्न करत आहोत. बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही जे सहकार्य करत आहात ते अनमोल आहे, अमूल्य आहे. याच सहकार्याच्या, याच पाठिंब्याच्या जोरावर आज आपण मदतीचा तिसरा लॉट पाठवत आहोत. त्याचे साहित्याचे काही फोटोज आम्ही काढलेले आहेत. एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे तयार की आपण नेमकं काय काय देत आहोत, कसं देत आहोत, किट कसं बनलेलं आहे, हे थोडक्यात एक 10-15 सेकंदात आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तेव्हा ह्या क्लिप्स प्लीज बघून घ्या.
मित्रांनो, 31चा हा तिसरा लॉट आपला चाललाय बरं का. आणि आज आपण जाणार आहोत फुलंब्रीच्या पुढे एक 25 किलोमीटरवर गाव आहे, तिथे. त्या गावामधले 3 जण अतिवृष्टीच्या पुरामध्ये वाहून गेले. त्यांची लेकरं अनाथ झाली. आज त्यांचे अश्रू पुसण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी आपण जात आहोत. दुपारून हा सगळा कार्यक्रम होणार आहे, त्याची सुद्धा क्षणचित्र आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आपण जे सहकार्य करत आहात त्यामुळे भरून पावलो आहे मित्रांनो, मात्र अजूनही खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. त्या बळीराजाच्या लेकरांची आणि त्याची दिवाळी गोड व्हावी यासाठीच आपण प्रयत्न करतोय, मनापासून करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी एक अशी आहे की 23 फेब्रुवारी, आपल्या 23 तारखेला येत्या भाऊबीजेच्या दिवशी आपण संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमधले रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी निःशुल्क अन्नदान करत आहोत. यामध्ये वरण भात, भाजी पोळी, मसाले भात आणि साजूक तुपातला गोड शिरा आपण त्यांना भरपेट खाऊ घालणार आहोत, अनलिमिटेड. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कृपया छत्रपती संभाजीनगर येथे भाऊबीजेच्या दिवशी सकाळी 11 वाजता यावे, एवढी विनंती. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत मित्रांनो. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार या सगळ्या सत्कर्मांमध्ये तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते अवश्य द्या. ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर आणि फोन नंबर त्यामध्ये मेन्शन करा, आम्हाला Whatsup करा. त्याची डिजिटल पावती आम्ही तुम्हाला पोहोचती करू. त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आपल्याला मेंटेन ठेवता येईल आणि भविष्यामध्ये त्याच क्रमांकावर तुमच्याशी थेट संपर्क देखील करता येईल. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार सर्वांसाठीच काम करत आहे. आपल्या हिंदू माता बंधू भगिनींसाठी आपण सर्वतोपरी कटिबद्ध आहोत हे पुन्हा एकदा आवर्जून सांगतो. त्यामुळे मन मोठं करा मित्रांनो आणि परिवार बळकट होण्यासाठी सहकार्य करा. चला आता मूळ मुद्दा आणि मूळ विषय सुरू करूया. झालंय काय की आपल्याकडे काही जण असे आहेत जे मुद्दाम समाजामध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आता हा भ्रम कशा प्रकारचा असतो की ज्या गोष्टी वाईट आहेत त्या देखील कशा चांगल्या आहेत हे सांगण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातो. आता रावणाचंच उदाहरण घ्या ना. काही जण असे आहेत ज्यांचं म्हणणं असं आहे की रावण किती श्रेष्ठ होता, रावण किती ग्रेट होता, रावण महाज्ञानी होता, रावणाला चारही वेद मुखोद्गत होते, रावण हा परमशिवभक्त होता, त्याने सीतामाईचं अपहरण केलं, मात्र सीतामाईला त्याने स्पर्श देखील केला नाही, त्यानं अशोकवनामध्ये तिला ठेवलेलं होतं. किती नियंत्रण होतं रावणाचं स्वतः. धादांत खोटं आहे, धादांत खोटं आहे.
या रावणाची कथा नेमकी काय आहे आणि हे मिथक कसं पसरवलं गेलंय हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मित्रांनो. मात्र त्या अगोदर महाराष्ट्राच्या राजकारणातले काही रावण तुम्हाला दाखवायचे आहेत. या रावणांनी नेमका कसा धुडगूस घातला होता आणि कसं लुटलंय महाराष्ट्राला हे एकदा या छोट्याशा 1 मिनिटाच्या क्लिपमधून तुम्हाला समजून येईल. तेव्हा महाराष्ट्रातल्या या रावणरूपी राक्षसांची एकदा परेड करून घ्या, ओळख परेड यांची होऊन जाईल, नव्याने होईल.
महाविकास आघाडीचे हे चेहरे म्हणजे रावणाच्या अवगुणांची प्रतीकं आहेत. पालघरमध्ये निष्पाप साधूंची हत्या, मुस्लिम धार्जिणा हा अहंकारी रावण मनोमन खुश झाला. कोरोना काळात रेमडेसिवीर घोटाळ्यातून कोट्यवधी रुपये कमावले. महाविकास आघाडीच्या रावणांचाच हा डाव होता. खिचडी घोटाळ्यातून गरिबांच्या ताटातलं अन्न हिसकावण्यामागे भ्रष्टाचारी हाच रावण होता. पोलिसांच्या वर्दीत mumbai त उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब ठेवणारा हा अहंकारी रावण महाविकास आघाडीचाच. mumbai त मिठी नदी स्वच्छतेच्या नावाखाली कोट्यवधी रुपये लाटणारी महाविकास आघाडीची हीच तोंड होती. mumbai त 100 कोटी वसुलीचं षडयंत्र आखणारा गृहमंत्री लोभी रावणांपैकी एक. कोरोना काळात लोक प्राणवायूसाठी झगडत होते, पण महाविकास आघाडीचा अहंकारी रावण यातूनही भ्रष्टाचाराचा डाव आखत होता. 6 हजारांची बॉडी बॅग दशतोंडी रावणानं 26 हजारांना विकली. पत्राचाळ घोटाळ्यात करोडोंचा गैरव्यवहार झाला. हा रावण 10 तोंडांनी जनतेचा पैसा स्वतःच्या पोटात घालत होता. रावण राज्यात महाराष्ट्रात मृत्यूचं थैमान, तेव्हा महाविकास आघाडीचा हा रावण उंटावरून शेळ्या हाकत होता. मग काय, दशतोंडी रावणाचं सरकार कोसळलं. पुन्हा विधानसभा निवडणुकीत हा रावण अहंकारानं उभा राहिला. जनतेनं अचूक नेम धरला, नाभीवर वार झाला आणि अहंकारी रावण धारकन कोसळला. राम राज्याचा उदय झाला.
बघितलं, तो रावण जो होता तो सुद्धा असाच हैदोस घालत होता. झालं काय की त्याला एकतर ब्रह्मदेवाने वरदान दिलेलं होतं, अमृताची कुपी होती त्याच्याकडे, आणि तेव्हा तो माजला. त्याचा माज इतका वाढला की तो अनेक स्त्रियांना मॉलेस्ट करू लागला, त्यांच्यासोबत चुकीचा व्यवहार करू लागला, त्यांच्यासोबत तो विनयभंग करू लागला त्यांचा. अशा एक महिला आहे, स्त्रिया आहे, ज्यांना रावणाने वाटवलं होतं. तेव्हा काही स्त्रियांनी पुन्हा एकदा ब्रह्मदेवाचा धावा केला. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी रावणाला श्राप दिला. काय, इथून पुढे जर तू कुठल्याही स्त्रीला तिच्या मर्जीशिवाय स्पर्श केला तर तुझ्या डोक्याचे 100 तुकडे होतील. मग हा टरकला. बरं, यानं सीतेचं अपहरण केलं माहितीये, आपल्या बहिणीचं नाक कापलं गेलं म्हणून केलेलं नाहीये. नाक कापलं गेल्यानंतर शूर्पणखा रावणाकडे गेली आणि तिने सांगितलं की दादा, अरे मी वनामध्ये एक महिला बघितली, स्त्री बघितली, अरे ती किती सुंदर आहे, ती इतकी मस्त आहे, इतकी छान आहे दिसायला, पण दोन अत्यंत गबाळ्या अशा भगवे वस्त्रधारी युवकांसोबत राहते ती. ऍक्च्युली ती तुझी राणी असली पाहिजे, तूच शोभतोस तिचा नवरा म्हणून. सीताबाईची शूर्पणखेने इतकी स्तुती केली तिच्या सौंदर्याची की रावण वेडा झाला. आणि मग सीतामाईला आपलं करण्यासाठी, आपल्याशी लग्न करून घेण्यासाठी म्हणून तो तिकडे गेलेला आहे, बहिणीचा बदला घेण्यासाठी नाही. हे मिथक आहे आणि अशीच मिथक महाराष्ट्रातले राजकारणी पसरवतात. Uddhav Thackeray प्रत्येक भाषणातून सांगतात, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीही नाही. अहो, महिन्याला 7,500 कोटी रुपये कुठे जातात तुमचे बीएमसीचे? आतापर्यंत 25 वर्षांमध्ये तुम्ही किती लुटालूट केलेली आहे? पत्राचा घोटाळा झालेला आहे, खिचडी घोटाळा झाला आहे. अहो, 6,500-7,000 रुपयाला बॉडी बॅग विकल्यात कोरोना काळामध्ये. रेमडेसिवीर सारखं इंजेक्शन, त्यामध्ये पैसे खाल्लेत. हे खरंच दशानन आहेत, भ्रष्टाचाराचे दशानन. sharad pawar म्हणजे काय, ती तर भ्रष्टाचाराची फॅक्टरीच आहे. तिथून तर एक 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 प्रॉडक्ट बाहेर पडतातच. रोहित पवार काय, जयंत पाटील काय, jitendra awhad काय, यांची स्वतःची कन्या सुप्रिया सुळे 10 एकरामध्ये 100 कोटींचं पीक घेतात. मात्र ही टेक्निक हे शेतकऱ्यांना देत नाहीत. कसे देतील ना? कारण शेतकरी जर सधन झाला, बळीराजा जर समृद्ध झाला तर ह्यांना मतं कोण देणार मग? बरोबर आहे ना? त्याच्यामुळे दाबून ठेवा यांना, अशाच परिस्थितीमध्ये ठेवा, ही यांची पॉलिसी आहे आत्तापर्यंतची. आता तर राज ठाकरे सुद्धा यांच्या पंक्तीत जाऊन बसलेले आहेत. काँग्रेसचा द्वेष करता करता, काँग्रेसवर आगपाखड करता करता आपण कधी काँग्रेसमय झालेलो आहोत हे सुद्धा मनसेला आणि राज ठाकरे यांना कळेनासं झालेलं आहे. मित्रांनो, एक वेळ आहे ना दुष्ट प्रवृत्ती परवडते, किमान तिचा आहे ना मुकाबला तरी करता येऊ शकतो. मात्र हे जे पाताळ यंत्रीय, हे जे षडयंत्रकारी आहेत, यांच्याशी मुकाबला जर करायचा असेल तर आपल्याला मतदानातूनच करावा लागतो. विधानसभेमध्ये लोकांनी ते दाखवून दिलं. महाराष्ट्रामध्ये 232 जागा महायुतीला आल्या आणि ह्या भ्रष्टाचार रूपी रावणांचे असे हाल झालेले आहेत की यांच्याकडे विरोधी पक्षनेता सुद्धा उरलेला नाहीये. कोण बनवायचा विरोधी पक्षनेता असा यांना प्रश्न पडला. मध्यंतरी राज ठाकरे आणि uddhav thackeray यांची भेट झाली, त्या निमित्ताने त्यांच्या दोन्ही मुलांच्या देखील भेटी झाल्या. म्हणजे अमित ठाकरे, aaditya thackeray हे दोघेही जण एका टेबलवर बसून चर्चा करतायत, गप्पा मारतायत. त्याचा फोटो प्रसिद्ध झाला. मनामध्ये सहज विचार आला एक की हे दोघं काय बोलत असावेत बरं? तर हे दोघं असं बोलत असतील की आपल्या आजोबांमुळे आपल्या वडिलांची दुकानं चालली, पण आपलं काय, आपल्या वडिलांमुळे आपली दुकानं नाही चालणार आता.
कारण आता लोकांमध्ये जागरूकता यायला लागलेली आहे. बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत मराठी बाणा जिवंत होता, हिंदुत्व जिवंत होतं या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं. आता नाहीये, आता खरंच नाहीये. येऊन जाऊन सतत ठाकरे बंधू म्हणत असतात की आम्ही मराठी माणसासाठी आहोत, आम्ही मराठी माणसासाठी आहोत. ऍक्च्युली परिस्थिती खूप उलट आहे मित्रांनो. यांच्यामुळे मराठी माणूस नाहीये, मराठी माणसामुळे यांचे बंगले बांधले गेलेले आहे. ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे आणि हे सत्य कुणीही नाकारू शकत नाही. लोकांना आता समजायला लागलेलं आहे, कळायला लागलेलं आहे की भावनिक होऊन मतदान करण्याचे ते आणि नुकसान किती असतं. त्यामुळे लोक आता जागरूक झालेले आहेत, सजग झालेले आहेत, सावध झालेले आहेत आणि हीच गोष्ट या सगळ्या भ्रष्टाचार रूपी रावणांना खटकायला लागलेली आहे. पायाखालची जमीन केव्हाच सरकलेली आहे. मिठी नदीचा गाळ यांना काढता आला 25 वर्ष आणि हे म्हणतात आम्ही विकास करणार आहोत. आतापर्यंत यांची जितकी भाषणं झाली त्या भाषणांमध्ये mumbai च्या विकासाबद्दल, महाराष्ट्राच्या विकासाबद्दल, KDMC, Thane, Nashik या शहरांच्या विकासाबद्दल यांनी काही कृती आराखडा सादर केलाय का? अजिबातच नाही. हे फक्त मतचोरी, वोट चोरी यावर बोलत आहेत. कमाल गोष्ट म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, प्रत्येक मतदान केंद्रावर प्रत्येक पक्षाचा एक बूथ एजंट बसलेला असतो. तो त्या एरियातला असतो, त्याला माहीत असतो कोणत्या घरात कोण राहतं, तो ओळखत असतो सगळ्यांना. त्याच्या चिट्स तयार होत असतात. ज्यांनी या आधी अनेकदा मतदान केले त्यांना ही प्रोसिजर माहीत असेल. मतदान केंद्रावर मतदान सुरू होण्या अगोदर सर्व पक्षांच्या प्रतिनिधींना बोलावून प्रात्यक्षिकं दाखवली जातात, त्यांच्या सिग्नेचर्स घेतल्या जातात. मतदान झाल्यानंतर देखील त्यांच्या सिग्नेचर्स घेतल्या जातात. आता मतदानामध्ये शेवटी शेवटी काय होत असतं, समजा मतदान 6ला संपणार आहे, परंतु त्या कंपाऊंडच्या आतमध्ये जेवढे लोक आहेत ना, त्यांनी एक रेषा आखून ठेवली आहे. त्या रेषेच्या अलीकडे जेवढे आहेत त्या सगळ्यांना एक एक चिठ्ठी दिली जाते ज्यावर नंबर्स आहेत. आणि मग रात्री 12 जरी वाजले तरी शेवटचा नंबर येईपर्यंत मतदान चालू ठेवण्यात येतं. अनेक जण दुपारी मतदानाला जात नाहीत, का आता बाबा ऊन आहे, संध्याकाळी जाऊया निवांत 5-6 वाजता असं म्हणत लोक निघतात आणि त्याच संध्याकाळच्या 1-1.5 तासाच्या अंतरामध्ये विपुल प्रमाणामध्ये मतदान होतं. हे यांना खटकतंय. हे मत लोक म्हणतात वोट चोरी. ठीक आहे, वोट चोरी झाली. तुमचे बूथ एजंट काय करत होते तेव्हा? मग निवडणूक आयोगाने या बूथ एजंट्सला अधिकार दिलेले आहेत. तुम्हाला जर संशय वाटला, तुम्हाला जर खात्री नसेल, शंका आली असेल कुठली, तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. जिथल्या तिथे एखाद्याला तुम्ही मतदान करण्यापासून सुद्धा रोखू शकता. पण तुम्ही करता का असं? नाही करत. कारण पराभवाचं खापर फोडण्यासाठी काहीतरी तर आपल्याकडे एक कार्ड हवं ना, व्हिक्टीम कार्ड. तर ते हे व्हिक्टीम कार्ड, मतचोरी हे व्हिक्टीम कार्ड आहे ह्या भ्रष्टाचार रूपी रावणांचं. विचार करा तुम्ही, 3-3 4-4 वर्ष मेट्रो रखडवली, 10,000 15,000 कोटींचा भुर्दंड कशामुळे? फक्त अहंकारामुळे. एवढा कसला हा नाही अहंकार, असा कसा अहंकार? तर याच अहंकाराला आता दाबण्यासाठी परत एक संधी सगळ्यांसमोर आहे, ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका. मित्रांनो, मतदान करत असताना एक विचार नक्की करा, आपला पैसा, आपल्या टॅक्सचा पैसा यांच्या अहंकारासाठी वाया घालवायचा आहे की आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी, विकासासाठी खर्च करायचा आहे, याचा विचार करा आणि मगच मतदान करा. एवढीच आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे. जाता जाता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही प्रभू श्रीरामाचरणी मनोमन प्रार्थना. मित्रांनो, 23 तारखेला आपण छत्रपती संभाजीनगरचं जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी निःशुल्क अनलिमिटेड अन्नदान करत आहोत. यामध्ये साजूक तुपातला गोड शिरा सुद्धा आपण देतोय बरं का त्यांना, दिवाळी गोड करायची त्यांची म्हणून भाऊबीजेच्या दिवशी सकाळी 11 वाजता ज्यांना शक्य आहे त्यांनी कृपया तिथे उपस्थित राहावं. सोबतच बळीराजाला सहकार्य करण्यासाठी आणि त्याच्या वेदना कमी करण्यासाठी 31चा तिसरा लॉट आज रवाना होतोय आपला. तेव्हा मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मांमध्ये सहभागी व्हा, कारण आपल्याला खूप लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, फोटोज बघितलेच असतील की आपण काय काय देतोय, कसं कसं. आपण प्रत्येक प्रोडक्ट हा ब्रँडेड आणि क्वालिटी प्रोडक्ट देतोय. उगीच काहीतरी द्यायचं म्हणून द्यायचं असं नाहीये. आपण प्रत्येक प्रोडक्ट हा क्वालिटी प्रोडक्ट देतोय, एवढं सांगतो तुम्हाला. ठीक आहे, थोडे जास्त पैसे खर्च होत आहेत आपले, पण त्याचा विचार आत्ता आपण करत नाही आहोत. खाऊ घालायचं ना, छान खाऊ घालूया, त्यांना पण छान वाटलं पाहिजे आणि आपल्याला सुद्धा देण्याचं समाधान वाटलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर प्लीज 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 पाठवा. अजून खूप लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमचं नाव, गाव, शहर, फोन नंबर त्यात मेन्शन करून आम्हाला Whatsup करा, म्हणजे तुमच्या नावाची डिजिटल पावती बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. भविष्यात तुम्हाला त्याच नंबरवर संपर्क साधता येईल आणि बाकी उपक्रमांची माहिती देखील देता येईल. आज त्यांना गरज आहे, आज त्यांच्यासाठी उभे राहूया. उद्या आपल्या परिवारापैकी जर कोणाला काही अडचण आली तर त्या अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार कटिबद्ध आहे, सतत तुमच्या सोबत आहे. तेव्हा परिवाराला सुद्धा बळकट करण्यासाठी पुढे या, मन मोठं करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.